খে <ahanan> ঘৰত काही रुग्णांशी बोललो मी ते असे धक्क्यामध्ये दिसत आहेत मला ओवरऑल आणि सिव्हिअर आहे म्हणजे एक स्पष्ट होतं की औद्योगिक सुरक्षा राखण्यात या ठिकाणी कमतरता आणि अपयशसुद्धा आहे त्याला जबाबदार प्रशासन पण आहे मूळ कंपनीचे जे ओनर्स आहे हे सुद्धा दोन्ही घटक याच्यामध्ये जबाबदार आहे आणि सातत्याने या घटना घडतात आता डोंबिवलीला मागे लागोपाठ अपघात घडले आता जालना जालन्यात मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्री आहे स्टील इंडस्ट्री आहे परंतु जालना अख्ख्या महाराष्ट्राला काय देशाला स्टील पुरवत असेल परंतु जसं पाहिजे तशी सुरक्षितता कामगाराची पण नाही आहे मला त्याच्यासाठी सरकारला खबरदारी घ्यायला भाग पाडावा लागेल संदर्भात मुख्यमंत्री बिलकुल बिलकुल मुख्यमंत्री असेल या खात्याचे मंत्री उद्योगमंत्री असतील कामगार मंत्री असेल त्यांच्याशी निश्चित मी आज चर्चा करेल रितसर इथल्या फॅक्ट याचं रिसर पत्र पाठवेल आणि त्याच्यावर कारवाई करायला निश्चित सरकारला मी भाग पाडेल सर प्रश्न असा होता की ज्यांना औद्योगिक औद्योगिक वसाहतीमध्ये असलेल्या स्टील कंपनीमध्ये कामगार जखमी होण्याची घटना घडलेल्या आहेत मग कामगाराच्या सुरक्षेसाठी कंपनी मालक लक्ष देत नाही पण शिवाय औद्योगिक सुरक्षा अधिकारी सुद्धा लक्ष देत नाही या संदर्भात आपण काही सुरक्षा अधिकाऱ्यांची मागणी करणार निलंबित करण्याची मागणी करणार मला सुटत निलंबित करून प्रश्न सुटत नसतात कारण ही सुरक्षा वाढवली हो पाहिजे सगळ्याच ठिकाणी प्रशासन काम करेल सरकार काम करेल अशातला भाग नसतो त्या सगळ्या ठिकाणी काही एक कंपनीला सरकार एक एक माणूस नाही ठेवत याच्यासाठी स्वतः त्या कंपनीनं पुढाकार घेण्याची आवश्यकता असते आणि मला वाटतं ती घेतलेली नाही अशा प्रकारचं स्पष्ट इथं दिसतंय तुम्ही कंपनी केला होता काय आलं दर्शनास हे आलेलंच आहे की तिथं काही ठिकाणी मेंटेनन्स चालू होता काही ठिकाणी काम चालतं माझ्या माहितीप्रमाणे मेंटेनन्स चालू असताना बाकीचं काम नसलं पाहिजे कारण एकाच कॅम्पसमध्ये एकाच एरियामध्ये ते आहे कामगारांना ज्या पद्धतीनं औद्योगिक सुरक्षिततेचे जे प्रोटोकॉल्स आहेत त्या पद्धतीनं कोणत्याही प्रकारे नाही दिसत हे मी कामगारांशी पण बोललेलो आहे याच्यात काही कॉन्ट्रॅक्टर्स हे जे कामगारांना इथं आणलेलं आहे ते कॉन्ट्रॅक्टर मी सुद्धा स्वतःचं सुपरविजन इथं करण्याची आवश्यकता ते सुद्धा केलेलं दिसत नाही आणि तो सुपरविजन करतो का नाही करतो याच्यावर लक्ष ठेवणं कंपनीचं लक्ष कंपनीची जबाबदारी ती सुद्धा केलेली दिसत अशा घटना घटनाच घडतात असेल कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातात हे पण या प्रकरणात कंपनीच्या मालकावर गुन्हा दाखलशिवाय मी स्वस्त बसणार मी गुन्हा दाखल करायला लावणार आणि तो होईल कारण परंतु त्याचा लगेच हशिने देत आहेत व्यवस्थित त्याचा तपास डिश विभागाचे अधिकारी करतील आणि याला मूळ मालकच जबाबदार काय मोठी मल्टीनॅशनल कंपनी आहे की मालक कुठे असले इथं मालक दररोज फिजिबल हजर आहे त्याच्यामुळे त्याला कारवाई करावंच लागणार आहे कामगार संघटनेचे काही स्थानिक आरोप केलेला आहे की जे काही मजदूर होते यांच्याकडे सेफ्टी गार्ड्स नव्हते हेल्मेट नव्हते त्यामुळे आणि जी भट्टी तिची व्यवस्थित देखभाल केली नाही त्यामुळे भट्टीचा स्फोट झालेला आहे मी बोललो तुम्हाला मी हा मुद्दा सांगा हिंदी मॅच आज अभि आपण मॉमा नाही